या दोन्ही बंधूंच्या भेटीवर राजकीय वर्तुळातून देखील अनेक प्रतिक्रिया आपण पाहिल्या आणि आता कार्यकर्ते देखील यावर बोलतायत. दोन्ही बंधू एकत्र आले त्याचा आम्हाला आनंदच आहे. शिवसैनिक आणि मनसैनिक हे आधीपासूनच एकत्र होते, आम्ही एक होतो, अशी प्रतिक्रिया यावेळी कार्यकर्त्यांनी दिली आहे. आपण ही दृश्य पाहू शकतोय. आदित्य ठाकरे, रश्मी ठाकरे सहकुटुंब शिवतीर्थावर राज ठाकरेंच्या निवासस्थानी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचले होते आणि दर्शन घेऊन ते सध्या माघारी परतले. त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत. मनसैनिक आणि शिवसैनिक देखील या ठिकाणी दाखल झाले होते. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी वैदेही काणेकर सध्या आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. वैदेही, काय सांगाल या दोन्ही बंधूंच्या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली, काय घडलं?
नक्कीच आपण बघतोय की दोन्ही भावांची भेट गेल्या 1.5 महिन्यामध्ये जवळपास 3 वेळा झालेली आहे. खास करून एका महिन्यामध्ये 2 वेळा जी भेट झालेली आहे ती दोन्ही भेट 27 तारखेला झालेली बघायला मिळते. दुसरी अशी महत्वाची गोष्ट आहे की दोन्ही भाऊ जरी अनेकदा एकत्र भेटले असले तरी पहिल्यांदाच राज ठाकरे यांच्या घरी, नवीन घरी जे आहे ते Uddhav Thackeray आलेले आहेत. आणि याआधी 2003 ला जेव्हा कृष्णकुंज येथे राज ठाकरे राहायचे तेव्हा एकदा Uddhav Thackeray आले होते, त्यानंतर ते आलेच नव्हते. त्याच्यामुळे निश्चितच Uddhav Thackeray हे राज ठाकरे यांच्या घरी येणार आता वाद नाहीये, ते दोघेही आता भाऊ भाऊ आहेत आणि आता भविष्यामध्ये एकत्र यायचंय असं देखील त्यांनी म्हणणं व्यक्त केलंय. त्याच्यामुळे भविष्यामध्ये एक नवीन समीकरणाची नांदी या ठिकाणी पाहू शकतो. दुसरी गोष्ट, जेव्हा Uddhav Thackeray आतमध्ये होते त्यावेळेस राज ठाकरे यांचं कुटुंब आणि Uddhav Thackeray यांचं कुटुंब एका वेगळ्या खोलीमध्ये एकत्रितरित्या होतं. एकत्रितरित्या गप्पा त्यांनी मारलेल्या आहेत, काही कौटुंबिक चर्चा झालेल्या आहेत. खास करून राज ठाकरे यांचा नातू कियान याच्यासोबत Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांनी देखील वेळ घालवलेला पाहायला मिळत आहे. कौटुंबिक चर्चा मोठ्या प्रमाणात झाली असल्याचं सध्या कळतं आहे. त्याच्यामुळे मनं जुळलेली आहेत, त्याच्यामुळे आता मतांमध्ये त्याचं परिवर्तन होणार का हे पाहणंही तितकंच महत्वाचं आहे. विशेष एक आणखीन एक गोष्ट म्हणायचं म्हटलं तर उद्धव
काही काळासाठी वैदेही मी तुम्हाला थांबवेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.